की ज्यावेळी तू सुरुवात केलीस इथे राजकारणी म्हणून त्यावेळी नेमकं काय करायचं हे आपल्याला कल्पना नसते रे नाटकात आलो आमच्या नशिबानं आम्हाला आजूबाजूला विजयाबाई अरविंद देशपांडे सुलभा देशपांडे रमाकांत देशपांडे अशी मंडळी मिळाली त्यामुळे तिथे काम करत असताना आम्हाला काहीच माहिती नसतं आम्ही आपलं कोणत्यांचं बोर्ड धरून चालायला लागलो कुठल्या तरी नकळत्या क्षणी त्यांनी आमचं त्यांचं वोट काढून घेतलं आम्हाला माहिती नाही आम्ही कधी साधायला लागलो पण ही फार मोठी दिग्गज मंडळी होती तसं तुला मला माहिती नाही तुझ्या वाट्याला कोण आले पण निश्चितपणे छान मंडळी आली असणार वडील होते त्यांचे संस्कार होते आजूबाजूला अशी थोर मंडळी होती पण हे सातत्य तुला काही कोणी गुळखोबरं दिलं नव्हतं ये रे बाबा राजकारणी हो म्हणून नाही का मी त्याला पहिलं सांगितलं बाबा अहवाल जर प्रसिद्ध करत असतील त्यातली जर एक खोटी गोष्ट आढळली ना तर मी जाहीररित्या बोलेन त्याच्याबद्दल ते, चा ते चालत असेल तर ता मला बोलव आणि म्हणून त्यांनी तो म्हणला मी ती फीत केली ती तेवढ्यासाठी वास्तविक खरं सांगतो उदय असा हा वाल सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील प्रत्येकानं द्यायला पाहिजे आम्हाला कळायला पाहिजे ना तुम्ही काय केलं विरोधी पक्षाला सुद्धा आम्ही मतं दिली म्हणून ते विरोधी पक्षामध्ये बसले ना त्यामुळे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे की तुम्ही काय केलं हे उदय पर्वापुरतं मर्यादित राहता कामा नये प्रत्येकाने सरते शेवटी तुम्ही आमच्यासाठी आहात रे आणि पुन्हा तुला कोणी जरी साहेब बोलणार असेल ना तर ता त्यांना जा आवर्जून सांग साहेब बोलू नका साहेब म्हटल्यानंतर तुमच्यातलं जे अंतर वाढत जातं ना माझ्या अंगावर कायमच सुरगळलेले कपडे असतात नाही तू स्टारचे घालायला हरकत नाही पण मला एवढ्यासाठी की मी कुठे शेतकरी मंडळींना भेटायला गेल्यानंतर सरळ घेऊन ते मिठी मारू शकतात माझे कपडे सुरगळतील ह्याला डाग लागेल असं त्यांना वाटत नाही त्याचं कारण मी त्यांच्यासारखा असतो म्हणून तुम्हाला ते अंतर ठेवायचंय का तर ते ठेवू नका माझ्या मते साहेब ही उपाधी काढूनच टाकायची साहेब गेला कधीच आपला सत्तेचाळीस साई गेला साहेब आता आपण श्री आहोत माननीय आहोत आदरणीय आहोत आणि तो तुम्हाला निर्माण करणं फार सोपं आहे बर का आणि ते केवळ तुम्ही कामातून रत्नागिरीमध्ये अशा प्रकारचं थिएटर मी तुम्हाला खरं सांगतो मगाशी आल्यानंतर मी तिथून पाहत होतो इतका प्रतिम थिएटर आहे असं वाटतं की नाही चला आता पुरुषचा नाटकाचा प्रयोग सुरू करावा अजून काय लागतं आम्हाला तुम्हाला खरं सांगतो नाटक सुरू झाल्यानंतर त्या सगळा काळोख पसरलेला असतो आणि त्या काळोखामध्ये आम्ही आमची सुख शोधत हो असतो तशी ही जी मंडळी आहेत हो ता ही तुमच्याकडे पाहून आमची सुख शोधत असतात त्यांची ती तुमची जबाबदारी आहे कधीही तुला कुला, कुला, तुला कोणीही तुझ्या जवळ आल्यानंतर तुला बॉडीगार्डची कधीही गरज लागता कामा नाही आयुष्यात हे तुझे बॉडीगार्ड सगळं कधीही मला कधी वाटलं नाही मी चिडलो तिरसटलो काय एखादा कोणी काही अतिशय विचित्र वागला तर एखादी मी टपलीही मारतो कशाला लागतात तुम्हाला बॉडीगार्ड काय चाललंय आमचे प्रतिनिधी आहात ना तुम्ही आम्हाला लोटणार का तुम्ही असं की तुमच्या नावानं आमचं बोट सुहागन होत ना <laughs> इथे टिळा लावतो तुमच्या नावानं गोवा बाजूला बरं काही काही वेळ काय होतं कोण कुठले आम्ही सवाशिढ ते बसलेलो हे नवरे कोण कोणाबरोबर पळून जातात <laughs> कशाला लावलं गंध तुमच्या नावानं पण ही जी आहे ही राजकीय शोकांतिका आहे त्यातला विनोद आलायदा खरंच वाईट वाटतं मनामध्ये आमच्या काय आम्ही काय ठरवतो आणि तुम्ही काय करता आमच्या मॅन्डेटला काही अर्थ आहे की नाही हा राजकीय मंच नव्हे तिथे मी त्याची वाच्यताही करू नये राजकीय पक्षातली कुठ सगळ्या पक्षातले सगळेच माझे मित्र आहेत आणि त्याचं कारण आजपर्यंत कुणाकडेही काहीही मागितलं नाही मैत्री टिकून आहे ज्या दिवशी तुझ्याकडे काहीतरी मागेन त्या दिवशी ती मैत्री संपेल काय कमी दिलंय देवानं पन्नास वर्ष पाठ प्रेम केलं तुम्ही अजून काय लागतं आम्हाला दोन वेळच्या जेवणाची भ्रांत होती आता इतकं दिलेलं आहे की ते परत द्यायला पाहिजे माझा मुलगा आलेला आहे गणेश सुद्धा माझा मुलगाच मल्हार आलाय मल्हारला म्हटलं तुला केवढं जेवढं लागेल तेवढं तू ठेव बाकीचं समाजाने आपल्याला दिलेलं आहे ते देऊन टाकायचं त्यांना सरते शेवटी बारामण लाकडं म्हणजे तेवढीच लागणार त्याच्या ते पलीकडे लागणार नाहीत जाळताना सुक्या लाकडामध्ये जाळा ओल्या जाळलं तर धूर येईल जमणाऱ्या लोकांच्या डोळ्यातून पाणी येईल माझा गैरसमज होणार जाळताना माझ्यासाठी रडतायत हो नको नाही खरं मेल्यानंतर आनंद आहे आई वडिलांना भेटता येईल मित्रमंडळीला भेटायचं म्हणजे नरकात सुद्धा जावं हो लागेल <laughs> आम्ही सगळे त्यातलं <laughs> नेमकं वर्मावर बोट ठेवायचं हसणं नाठाळपणा हा आपला स्थायी भाव कुठलीही गोष्ट आपण ज्यावेळी कोणाच्या समोर गडी उतरवताना मांडत असताना दोन चार छान गोष्टी हसले बोलले पुन्हा पुढे काय तुमच्या मनातलं आहे ते बोलून टाकायचं जातीय सलोक हा तुम्ही नाही टिकवणार तर कोण टिकवणार मी मुसलमान आहे किंवा मी हिंदू आहे किंवा मी ख्रिश्चन आहे हा माझा काही गुन्हा आहे अरे मला नाही कधी आजपर्यंत आठवलं किंवा माहिती आहे की रत्नागिरीमध्ये कुठे काहीतरी असं काही झालं त्याच कारण इथली माणसं पहिल्यांदा माणूस आहे मला माझ्या पद्धतीनं मी आईला माझ्या माझं सगळं लहानपण मुसलमानांमध्ये गेलं मुरुड जंजिराला आम्ही मियामत यांच्या घरात राहत होतो त्यांच्या दोन बायका होत्या नजीरा आणि अनवरी अनवरीची दोन मुलं दिलशाद आणि सैफुल नजीराची दोन शगुप्ता बाबला आधी एक मुलगा होता लियाकत म्हणून आम्ही लहानपणाचे त्यांच्यातच वा वाढलोच तस एकमेकाच्या सणांमध्ये आम्ही कायम एकत्र होतो कधी माहिती नाही त्यावेळी ताबूतमध्ये पण नाचवायच्या ना ताबूत आमचे तर मला माहिती नाही हा सण आहे तो त्यात मातम आहे का आहे मला काही कळायचं नाही आम्ही लहान होतो एकदम मग तो लियाकत तो मोठ्या पूर्वी ते असे बिस्किटाचे डबे मिळायचे ग्लुकोजच्या ते पत्र्याचे आणि ते घेऊन या ढाकूमकुम ढाकूमकम वाजवायचं आणि आम्ही नाचत बसायचो सगळं सहावीपर्यंत आयुष्य गेलं माझं तसं मुसलमानांमध्ये आईला एक दिवस मी विचारलं होतं की आपल्या आणि मुसलमानात काय फरक आहे त्यानं मुसलमान का म्हणतात आपण हिंदू कसं ते म्हणले काय नाही दोघांची नमस्कार करण्याची पद्धत फक्त वेगळी आहे आपण असे करतो ते असे करतात अजून काय संस्कार लागतात तुम्हाला काही गरज लागत नाही मी कधीही तुमच्यापेक्षा मोठा नव्हतो आणि मी कधीही तुमच्यापेक्षा लहान नसणार ही वृत्ती ठेवली तर फार सोपं आहे मेडिकल कॉलेज काढतोस इथल्या मुलांना इथे इंजिनिअरिंगचं च कॉलेज मिळतं अजून काय लागतं रत्नागिरी एक कसं गाव होतं मला माहिती आहे ना पन्नास वर्षापूर्वी कारकिर्द सुरू केली आम्ही ज्यावेळी नुसत्या एस टी मधून असे भटकत फिरायचो आज ह्या गावाला मग उद्या त्या गावाला आता कुठे पिळूनला मग चिपुळून कुठं मग गोहा घरला असे प्रयोग करत फिरायचो पन्नास रुपये मिळायचे एका प्रयोगाचं खूप होते पन्नास रुपये दीडशे रुपयामध्ये राशन भरलं जायचं महिन्याचं आमच्या चार लोकांचं पैशाला किंमत होती त्यापेक्षा माणसांना जास्त होती आज आम्ही पटकन कोणतरी राजकारणी म्हणतो आणि आम्ही एकमेकाचे गचंड धरतो त्यांचं काही चूक नाही ते मतलबी असतील आम्हाला कळत नाही का आम्हाला अक्कल नाही का आम्ही आमचे आरशे फोडले का घरातले ते नाही आपण पाहत नुसतं कोणाला तरी नावं ठेवण्याचा काही आपल्याला अधिकार नाही चार कोणतरी टाडके असतात ती भडकवतात तुम्हाला फुली मारा त्याच्यावर आपल्याला एकत्रच राहायचं आणि आपण एकत्रच राहणार आणि आम्ही एकमेकांशी असं सहकार्य करणार प्रेम करणार तुम्हाला कळतंय कळत असतं आपल्याला वळत नाही ही आपली तुंबडी भरण्यासाठी मला नावं घेता आली असती ना आता या मंडळींची मला बरं वाटलं असत तुम्हाला खरं सांगतो असं आईच्या भाषेमध्ये मी माझ्या कसं करता काय तुमच्या तुमड्या भरण्याचे कोण काय तुम्ही निवडून येण्यासाठी कुठली अर्वाच्य भाषा कुठलं काय पद्धतीनं बोलता यशवंतराव चव्हाण गेले लागभर सुद्धा पैसे त्यांच्या अकाउंटवर हजारामध्ये सुद्धा पैसे नव्हते कलाम गेले काही नाही दोन सूट होते आपल्या समोर एवढी आदर्श फक्त नेमकं एकच आहे आम्ही कुठल्या आदर्श समोर ठेवायचो जाणीवपूर्वक तुमच्या माझ्यामध्ये आमचा केवढा काय छान वारकरी पंथ तिथं तुम्ही संतांच्या जाती आता मांडायला लागलात हा संत कुठल्या जातीचा आणि तो संत कुठल्या जातीचा वारकरी पंथांनी सगळ्यांना एकत्र सामावून घेतलेला आपल्यामध्ये तिथं सुद्धा का तर तुम्हाला सत्ता हवी आहे गाजवणार कोणावर आमच्यावर ना पूर्ण काही अक्कल गहाण ठेवलेली नाहीये आम्ही सुद्धा विकास आणि माशेलकर यांच्या बाजूला बसण्याचा सन्मान विकास माझा थोरला भाऊ आहे प्रकाश मधला आणि मी धाकता बाबांनी आमच्यावर ताईने आमच्यावर सारखं तेवढंच प्रेम केलं तेवढा मोठा त्याग आहे या मंडळींचा मी सिनेमातला म्हणून माझ्याबरोबर फोटो काढतो त्याने म्हटलं तुम्हाला माहिती नाही कोण मंडळी आहेत मी त्यांच्या पायाजवळ सुद्धा माझी बसण्याची लायकी नाही आहे इतकी मोठी मंडळी आहेत आम्हाला लहान मुलांना विचारलं कुठला सिनेमा पाहिला रे माझा वेलकम अरे मी प्रहार केला केलं तोही पा वेगवेगळ्या फॅकल्टी मधून जात असताना वेगवेगळा म्हणून मुला नेहमी सांगतो उदय की सतत त्याचा काय जो काय परिणाम होणार असेल ते काय तुला किंमत द्यावी लाग तू करतोसच आहेस पण खोट नाही हे आहे हे असंच आहे नाकारणार हरकत नाही चार वेळ निवडून दिलं पाचवा तुम्ही ठरवा मी काही तुझ्या निवडणूक प्रचाराला नाही आलेलो मी इथे तुला मत द्यायला आलो नाही ह्याच मंडळीने तुला निवडून दिलेला आहे आणि ती पावती तुझ्या कामाचीच असणार आणि तेवढंच राहणार आहे आम्हाला तू बोलवतोस आम्हाला वॉटर कन्झर्वेशनचं काम आमचा खडकवासला धरण आहे वन पॉईंट सेवन टी एम सी आहे नाईन पॉईंट टी एम सी सेवन टी एम सी च काम, काम केलेलं आहे नाम फाउंडेशननी ते काही नामनी नाही केलं तुमच्यासारखी मंडळी होती बरोबर म्हणून केलं सगळ्यांनी तुम्ही प्रोत्साहन दिलं आपण एकत्र मिळून आणि कोणासाठी केलं यांच्यासाठी त्याच्या बदलामध्ये कुठलाही सन्मान उपाधी पुरस्कार नको आहे काही गरज नाही तुम्ही छान प्रेमानं भेटता मिठ, मिठी मारता पाठीवर हात ठेवता याच्या पलीकडे काय लागत देवळात मी जात नाही जाणीवपूर्वक मानत नाही अशातला भाग नाही माणसाचा सा जन्म दिलाय खूप झालं की वारंवार तिथं जाऊन त्याला कुठं त्रास द्यायचा आठणे टाकायचे लाख रुपये दे म्हणायचं नाही त्याच्याला पाहिजे काही गरज नाही माणूस म्हणून जो जन्माला घातलाय तो माणूस हा जन्म मा पूर्ण सार्थकी लावेन असं म्हणायचं जगायचं एक दिवस मरून जायचं कोण पट्टा घेऊन आलाय काही राजकारणी मंडळी आमची अशी आहेत की त्यांना असं वाटतं की ते मरणारच नाही आहेत इतका संचय चाललेला आहे मृत्यू नावाची गोष्ट आहे बाबा तुम्ही साठवलेलं कुठे जाणार आहे तर ते शेवटी एवढच लागतय तेवढंच पुरेसा आहे नेहमी मी म्हणतो की ओंजळी भर आपल्याला पुरत सांडण्या अगोदर देऊन टाका नाही तर मातीत जाणार आहे चौऱ्याहत्तर झालो अजून दोन कोण चार आले तरी सुद्धा घेऊ शकतो ठमकण असं मस्त असं ठणठणीत ही खरी आपली प्रॉपर्टी ना रे कशाला लागतात पैसे गणेश थोरात सारखा मुलगा जो मला मिळाला इतकं छान नाम फाउंडेशन सांभाळतोय अजून आहेत त्याच्या बरोबर अजून काय लागतं तुमची तुम्ही जे कुठलं तरी रोपट लावलंय त्याला अतिशय जाणीवपूर्वक खत पाणी घालणारी मुलं आहेत आजूबाजूला छान कामं चाललेली आहेत महाराष्ट्रापुरतं मर्यादित होत आता भारतभर चाललेलं आहे आज समओयू जो आहे इथं आपला युपी गव्हर्नमेंट आहे छत्तीसगड आहे का तामिळनाड आहे कर्नाटका आहे सगळ्याच राज्यांशी त्याच्या बदल्यात काय पाहिजे आनंद पाहिजे माझ्यामुळे तुझ्या चेहऱ्यावर आनंद असेल तर मला आनंद आहे इतकं साधा आहे माणूस जन्माचं सार्थक आहे त्याच्यामध्ये इतकं सो, सोप मी सांगताना नेहमीच ने सांगतो माझ्या बहिणीनं मुसलमान मुलाशी लग्न केलं सगळे माझे बाकीचे भाऊ होते म्हटले नाही आता हिच्याशी संबंध नाही मी म्हटलं शशी कुठं गेली आपल्याला अभ्यास आप मिळाला दोघही डॉक्टर आहेत शिकलेले आहेत त्यांना एकमेक पटले त्यांनी मला नाही कधी त्याचा त्रास झाला वारली ती अजून अभ्यास भेटतो मला दोन्ही मुलं अमेरिकेला आहेत मला हे नाकारून चालणार नाही मला तुझ्या बाजूला तुझी आणि माझी भिंत ही कॉमन असणार पलीकडे तू राहणार आहेस इकडे मी राहणार आहे रत्नागिरी त्यासाठी आदर्श आहे कधीही एकही कुठलीही याची कलुषित बातमी नाही आणि हे रत्नागिरीत आलोय म्हणून बोलत नाही माझा आजोळ आहे म्हणून बोलत नाही खरंच आहे कधीही कलुषित बातमी नाही त्याला कारण तुम्ही आहात तो सारासार विचार तुमच्या डोक्यात तुम्ही ठेवलेला आहे तुम्ही तुमची माती सरकू दिली नाही नाठाळ लोकांनी केलेल्या वक्तव्याने बोलावं छान बोलावं सुंदर बोलाव इतकं चांगलं संत वाङ्मय आहे आपल्याकडे गाथा नव्या नव्यानं नव्या वाचा तुम्ही नव्यानं कळते दासबोध नव्यानं वाचा नव्यानं कळतो ज्ञानेश्वरी माझ्या आकलनाच्या पलीकडे आहे खरं तर हे आधीचेही दोन्ही ग्रंथ आपण नुसतं रटून नाही बोलायचं त्यातला अर्थ काय आहे गर्भित तो समजून घेतल्यानंतर नंतर म्हणून मला आमचा हा होता शफी नामदार म्हणायला मुसलमान अरे नाना कसला मुसलमान रे अजून आमचा सात बारावर लांब त्या आहे पण मग गुलामी मुस्तफामध्ये काम करत असताना त्याच्यामध्ये नमाज पडायची असेल तर मग त्यातले उच्चार कसं काय कसं बसायचं काय

हे त्यांनी मला एका श्वासामध्ये बोलायला शिकव तसंच ओम भूर्भ स्वह तत्सव हे सरते शेवटी तुम्ही काय आहे तुमचे आरो आहोर काय आतमध्ये तुमच्या काय बिचल होते काय शांतपणा मिळतो एवढंच आहे ते इतका छान मुलगा मिळालेला आहे आमच्या रत्नागिरीला इतकं छान काम करतोयस आम्ही तुला वारंवार निवडून देऊ ज्या दिवशी चुकशील त्या दिवशी मी या स्टेजवर येईन या स्टेजवर मी तुला बोलेन की हे तुझं उदय आहे हे नाही पण ती चूक संधी देणार नाही मला खात्री आहे तू असा बसून तू फार विचारी दिसतेस असं समजू नको तू हात काढ तिकडनं विचार करणं नाही जमणार तू काम करणं तुला जमत छोट्या भावंडांसारखी आहेत ही सगळी मंडळी त्यांच्यासाठी जेवढं काही करता येईल तेवढं तुम्ही करा ते तुमच्यासाठी करतील मला इथे वारंवार यायला आवडेल मला आता या क्षणाला घेतलेला वसा आमचा जो आहे तो पाणी फाउंडेशनच्या बापला पा, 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 जलसंवर्धनाचा नाम फाउंडेशनच्या पाणी फाउंडेशननी सुद्धा छान काम केलं होतं बरं का नंतर ते त्यांनी वेगळी फॅकल्टी घेतलेली आहे तर आपण ह्या जलसंवर्धनाचं काम अतिशय छान करत राहूया आमचे कलेक्टर लवकर पळाले <coughs> तर पुन्हा येईल मी आता बोलत राहिलो की